नमस्कार, तर तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला जास्त पसारा न करता नारळी भात बनवून दाखवणार आहे. तर मी हे तांदूळ घेतलेले आहेत बासमती, पंचवीस तीस मिनटं पाण्यात भिजत ठेवले आहेत. तर चला आता आपण नारळी भात बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी नंतर तुम्हाला सांगते. चला तर कढई गॅसवर ठेवलेले आहे मी. आता कढईमध्ये दोन चमच तूप घालून घेऊया. चला तर हे ड्रायफ्रूट आहेत ना ते आपल्याला जरा परतून घ्यायचे आहेत एक दोन मिनटं. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घाला. आता ड्रायफ्रूट परतून झालेले आहेत. आता मी एक चम्मच तूप घालून घेते. आणि हे खडे मसाले घेतलेले आहेत ना, लवंगा पाच सहा, दालचिनी आणि छोटी विलायची घेतलेली आहे ती घालून घेऊया. आणि हे बासमती तांदूळ भिजत ठेवले होते ना ते पण घालून घेऊया आणि चांगले ते परतून घेऊया. हलक्या हाताने परतून घ्यायचे आहे. छान असा तांदूळ परतून झालेला आहे आपला तुपामध्ये. आता मी हा दीड वाटी नारळाचं दूध घेतलेला आहे तो घालून घेते. आपल्याला दोन वाट्या घालायचं आहे पण दीड वाटी मी दूध घालते आणि अर्धा वाटी आहे ना पाणी घालून घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत ना तर दोन वाटी आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे, पण मी दीडच वाटी घालते आणि अर्धा वाटी पाणी. चला तर आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे भात. आपल्याला झाकण नाही द्यायचं आहे आता. उकळी आल्या ना की थोडं पाणी सुकायला लागलं की मग आपण झाकण देऊ. आता आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे भात पाच सहा मिनिटे. तर चला आता बघूया. तर तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला असंच भात शिजवून घ्यायचा आहे. पाणी आटलेलं आहे, भात पण थोडा शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ एक वाटीला थोडं कमी आहे. आणि आता ह्याच्यामध्येच हा नारळाचा किस आहे ना तो पण घालून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर गूळ घालून झालेला आहे. आता मी ड्रायफ्रूट घालून घेते, विलायची पावडर आणि जायफळ पावडर आहे आणि हा चिमूटभर मीठ आहे ना तो पण घालून घेऊया. आणि हा केसर दूध आहे ना तो घालून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चला तर सर्व मिक्स करून झालेलं आहे आपलं. झाकण देऊन पाच मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनटं झालेले आहेत, आपला भात झालेला आहे का बघूया. तर बघू शकता छान असा भात झालेला आहे. छान असा सुटसुटीत आपला भात झालेला आहे. आता काय करायचं, झाकण द्यायचं आहे आपल्याला आणि दहा पंधरा मिनटं गॅस बंद करायचा आहे आणि दहा पंधरा मिनटं आपल्याला असाच ठेवायचा आहे. त्यांनी भात आहे ना चांगला सुटसुटीत होतो आणि फुलून येतो. चला तर दहा मिनिटांनी बघूया. तर बघू शकता छान असा आपला मोकळा भात तयार झालेला आहे. जास्त पसारा न करता झटपट आणि चविष्ट असा मी तुम्हाला नारळी भात बनवून दाखवलेला आहे.